वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
झुंड चित्रपटामध्ये तळागाळातील मुलांना, स्लम एरियातील मुलांना जर संधी मिळाली, आदरणीय नागराज मंजुळे त्या चित्रपटाचे डायरेक्टर, त्यांनी सुद्धा हाच मेसेज दिलेला आहे की स्लम एरियातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला जर संधी मिळाली तर जे हात एक दगड मारून एखादा त्या डुकरासारखा प्राणी मारू शकतो, त्या हातामध्ये किती ताकद आहे, त्या हातामध्ये जर चेंडू दिला, बॉल दिला तर ते जगातील सगळ्यात फास्ट बॉलर निघतील. हा मेसेज या नागराज मंजुळेने दिलेला आहे. आणि म्हणून ती संधी आणि अमिताभ बच्चनचा जो रोल आहे तो ठिगळे मॅडम या ठिकाणी अगदी प्रॉम्प्ट रोल केला, बरोबर आहे ना, अगदी प्रॉम्प्ट रोल केला. म्हणून त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, परळीकरांच्या वतीनं आपण त्यांचं शब्द सुमनाने मनपूर्वक अभिनंदन आणि आभार व्यक्त करूया. कारण बार्टी, एससीचे कॅडेट आणि ठिगळे मॅडम हे गणित कुठेच बसत नव्हतं, परंतु ठिगळे मॅडमनी हे गाव माझं आहे, हे विद्यार्थी माझे आहेत, त्यांनी तो त्याग ठेवला की मी यांची आहे आणि हे विद्यार्थी माझे आहेत, हे आपलेपणा त्यांनी जपला. उद्याची तुम्हाला सगळ्यांना हार्ट फील होईल की उद्या आपला क्लास नाही. मॅडमला तुमच्यापेक्षा जास्त हार्ट फील की उद्या आता माझी यांची भेट होणार आहे. कारण मी बी एक शिक्षक आहे, मी स्वतः 11 वर्ष कॉम्प्युटरचं ट्रेनिंग सेंटर चालवलंय. जेव्हा विद्यार्थी आता उद्या आपल्याला भेटणार नाही, ती जी इमोशनल भावना असते ती कशातच मोजता येत नाही, ती कशीच दाखवता येत नाही. हे प्रेम, ही आपुलकी या ठिकाणी ठिगळे मॅडमनी तुम्हाला सगळ्यांना दिली आहे का नाही? म्हणून आम्ही सुद्धा सकारात्मक पद्धतीने मॅडमच्या ठिकाणी बातम्या लावल्या, यांना पडद्यामागून सहकार्य केलं. मॅडमचं तुमच्याकडे जे होतं रोज फीडबॅक फीडबॅक द्यायचं नाही का, आम्ही सुद्धा या सगळ्या याचा पडद्यामागून फीडबॅक घेत होतो, इथे काय चाललंय, व्यवस्थित होतंय का नाही हे आम्ही पाहत होतो. आणि आमच्यापेक्षा आमचे हायकमांड आदरणीय DV Meshram sir या ठिकाणी होते, त्यामुळे हे प्रशिक्षक परळी शहरामध्ये, ज्या आमच्या परळी शहराला वेगळ्या भावनेने वेगळ्या अँगलनं बघितलं जातं, त्या परळी शहरामध्ये चांगली माणसं सुद्धा आहेत हे आपण सगळ्यांनी दाखवून दिलं. म्हणून आता तुम्ही प्रशिक्षणार्थी नव्हे तर उद्याचे यशस्वी उद्योजक व्हावे या कामना मी या ठिकाणी व्यक्त करतो. भविष्यामध्ये तुमच्यातल्या उद्योजकांना मुलाखत घेण्यासाठी, जसं आता आम्ही वाघाळे सरांची मुलाखत घेतली यशस्वी उद्योजक म्हणून, तशी तुमच्यापर्यंत सुद्धा आम्ही आलं पाहिजे, पत्रकार लोकांनी आलं पाहिजे, मीडियावाल्यांनी सुद्धा आलं पाहिजे की तुम्ही एक सक्सेसफुल यशस्वी उद्योजक आहात, असं तुमची मुलाखत घेण्यासाठी या महाराष्ट्रातील पत्रकार लोक तुमच्यापर्यंत आले पाहिजे, मीडियावाले आले पाहिजे. इतक्या तुम्ही खूप मोठ्या शिखरावर पोहोचावं या शुभकामना मी देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय शिवराय.